भारतीय जनता पक्षाच्या माजी प्रवक्त्या आरती साठे यांच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदाच्या निवडीवरती राजकीय तसेच न्यायपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी चर्चा रंगू लागली. त्यांच्या निवडीवरती अनेक आक्षेप सुद्धा घेतले जाते. त्यांची ही निवड योग्य आहे का हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत न्यायपालिका क्षेत्रातील अनेक दिग्गज वकील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल सर, एकंदरीत आता आरती साठे यांची अ, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी निवड करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमने अठ्ठावीस जु-, अ, जुलैला जे काही प्रस्ताव सादर केला होता त्यामध्ये त्यांचं नाव सुद्धा आले आणि दोन न्यायाधीशांच्या सुद्धा निवड करण्यात आली. त्यांची ही निवड योग्य वाटते का तुम्हाला?
वास्तविक आपण जर पाहिलं तर घटनेप्रमाणे लेजिस्लेचर, ज्युडिशरी आणि एक्झिक्युटिव्ह यांनी स्वतंत्र कारभार करून स्वतंत्र राहणं अपेक्षित आहे आणि कुठल्याही राजकीय व्यक्तीला या न्यायाधीश म्हणून बसवून देत असताना सर्वसामान्य नागरिक यांच्यावर त्याचा काय परिणाम होईल आणि त्यांच्या पुढे न्याय मागण्यासाठी जाणाऱ्या लोकांना न्याय खरंच मिळेल का, हा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतो तर निश्चित स्वरूपामध्ये अशा लोकांना कोणत्याही प्रकारे नियुक्ती देऊ नये. नियुक्ती देण्यापूर्वी या सगळ्या गोष्टीची शहनिशा या निवडणूक निवडून देणारी जी मंडळी आहेत यांनी त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे. मला असं निश्चित स्वरूपामध्ये वाटतं की हे एक राजकीय दबावाअंतर्गत आपली माणसं न्यायपालिकेमध्ये सुद्धा जाऊन बसावी या उद्देशाने या ठिकाणी हे नेमणूक न्यायाधीश म्हणून करण्यात आलेली आहे.
नेमकं त्याची निवड प्रक्रिया कशी असते त्यावर काय?
वास्तविक याच्यामध्ये कोलिजियम एक प्रकार असतो आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. हे काही वकिलांची वकिली त्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये काय कुठल्या पद्धतीने झालेली आहे आणि त्यांचं किती त्या ठिकाणी स्टँडिंग प्रॅक्टिस आहे, त्यांचे क्लायंटल, या सगळ्या गोष्टी बघून त्या ठिकाणी नेमणूक केली जाते. आणि ज्यावेळेस त्यांचे इंटरव्ह्यूज होतात त्यावेळेस जे याच्यामध्ये मुख्य न्यायाधीश वगैरे महत्वाची लोक असतात यांनी विशेषतः याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे की कुठलीही राजकीय व्यक्ती आणि ज्यामुळं लॉ अँड ज्युडिशरीला कुठल्याही प्रकारे बोट उचल कुणी उचलणार नाही आणि कुणी त्याच्याकडनं अशा दृष्टीनं बघू नये की ज्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळणार नाही. अशा दृष्टिकोनातनं कुणाचे म्हणजे नागरिकांमध्ये एक समभ्रम निर्माण होता कामा नये, अशा दृष्टिकोनातनं एक व्यक्तीला निवडणं अपेक्षित असतं.
दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्या प्रवक्ते पदावरती कार्यरत होता. दोन हजार चोवीस ला त्यांनी राजीनामा दिला. आता याचा काय परिणाम होतो न्यायपालिकेवर?
वास्तविक दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये जेव्हा हे प्रवक्ते होते, प्रवक्ता पद हे जे हे छोटं पद नाहीये, हे वर्ण मुख्यमंत्री किंवा त्यांचे जे वरिष्ठ जे असतात पक्षाचे, ही लोक त्या ठिकाणी ते पद त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणजे निश्चित स्वरूपामध्ये या व्यक्तीचं जेव्हा प्रवक्ता पद त्यांच्याकडे आहे तर यांनी राजकीय खूप सलोखा आणि जवळचे संबंध सगळ्या राजकीय लोकांचे यांचा त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी चोवीस मध्ये यांना राजीनामा देण्यास सांगितलेला होता, तर आपल्याला एक लक्षात येईल की एक वर्षापूर्वी साधारण न्याय न्यायाधीश म्हणून निवडण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली होती आणि ही प्रक्रिया सुरू झाली असताना आपण त्या पदावर नको या दृष्टिकोनातून त्यांना हे पदावरनं राजीनामा द्यावा लागलेला असेल.
माझ्यासोबत काही तरुण वकील सुद्धा, काय सांगाल एकंदरीत जर आरती साठे यांची पार्श्वभूमी पाहिली तर वडिलोपार्जितच राजकीय वारसा त्यांना लाभल्याचं दिसते. आता ह्या संपूर्ण प्रकरणाचा आता त्यांची निवड जरी न्यायाधीश म्हणून झाली असेल तर राजकीय याच्यावरती काय परिणाम होऊ शकतो का त्यांच्या न्यायपालिकेत?
खरं तसं पाहिलं गेलं तर पार्श्वभूमी त्यांच्या फॅमिलीची पॉलिटिकली असू द्या, परंतु ती स्वतः व्यक्ती ज्याची नियुक्ती त्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी होतीये, अशा व्यक्तीची स्वतःची पार्श्वभूमी कुठलीही पॉलिटिकली नसावी, कारण का त्यांच्या माध्यमातून भविष्यात जे दिले जाणारे निर्णय आहेत ते पॉलिटिकली मोटिवेटेड असू शकतात आणि त्याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आणि हा जो घेतलेला निर्णय तसं पाहायला गेलं त्याचे खूप दूरगामी परिणाम या न्यायव्यवस्थेवर आणि या शासनावर असू शकतात, कारण भविष्यात इथं येणारं दुसरं जे काही सरकार असेल तेही त्यांच्या जवळच्या लोकांना अशा पद्धतीनं त्या ठिकाणी न्यायपालिकेत घुसवण्यासाठी आणि त्या माध्यमातून त्यांना जे फेवरेबल डिसिजन्स आहेत ते करून घेण्यासाठी प्रयत्न करतील. म्हणून ह्या प्रकारचा असा जो निर्णय झालेला आहे खरं तर हा चुकीचाच आहे आणि याचं खऱ्या अर्थानं पुनर्निरीक्षण करावं अशी मागणी माझ्यातर्फे आपल्या देशाचे सरन्यायाधीश जे आहेत भूषणजी गवई साहेब यांना मी करणार आहे.
आपण एकूणच पाहिलं तर ही जी त्यांची जी निवड झाली या निवडीला कुठे आपल्याला दाद मागता येऊ शकते?
नाही, काय आहे, अ, ह्याबद्दल अ, ह्याबद्दल अशा एखाद्या व्यक्तींनी या व्यक्तीची निवड व्हावी का, त्या गोष्टीसाठी कायदेशीर कुठं अडचणी आहेत का, असा जर प्रश्न उपस्थित झाला तर तशी निश्चितच नाही, परंतु त्या गोष्टीवरनं रिजेक्ट सुद्धा करता येतं एखादी प- प- पदनियुक्ती अशा प्रकारची जबाबदार. आता अ, आणि अ, मुळामध्ये ही व्यक्ती अ, एखाद्या सत्ताधारी पक्षाची जर प्रवक्ते असेल तर प्रवक्ते पदाची जबाबदारी ही एखाद्या पक्षात असताना त्या पक्षाचे ध्येय धोरणं समजून सांगण्यासाठी असते, त्या पक्षाचे ध्येय धोरणं राबवण्यासाठी असते आणि त्या विचारामध्ये त्या व्यक्तीची जडणघडण झालेली असते. अशा परिस्थितीमध्ये अ, ह्या एखाद्या व्यक्तीची निवड होणं आणि त्याच्या आणि सध्या जे काही आपल्या आ- आमदार अपात्रतेचे निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही सुप्रीम कोर्ट्समध्ये जे काय हायकोर्ट्समध्ये जे काही पिटिशन पेंडिंग असतील अशा पद्धतीमध्ये त्या व्यक्ती संबंधित पक्षाच्या माजी प्रवक्त्याच्याकडे जर समजा एखादं प्रकरण निघालं भविष्यामध्ये तर त्या पद्धतीनं असा निकोप न्याय मिळेल का असा जनमानसांमध्ये संभ्रम अ, तयार होण्याची शक्यता आहे. आणि शेवटी काय आहे की आपलं संविधान जे आहे, संविधान अ, स- संविधान हा हे अ, एक मोरॅलिटी सांगतं, मग आपल्याला असं म्हणता येईल की कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी जपणं खूप महत्वाचं आहे, बाकीच्या काही जरी बाबी असतील तरी. त्यामुळे काय की आपण देशामध्ये लोकशाही राज्य पद्धती नांदवत आहोत, तर त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या जनतेमध्ये निकोप पद्धतीने न्यायाची अपेक्षा आम्हाला मिळणार आहे हे समजूनच इथला कारभार जो आहे तो न्यायव्यवस्थेचा चालायला हवा असं मला वाटतं.
माझ्यासोबत महिला वकील सुद्धा आहेत. काय सगळे एकंदरीत आरती साठे यांची जी न्यायाधीश म्हणून निवड करण्यात आली त्या निवडीचा काय परिणाम होऊ शकतो न्यायपालिकेवरती?
अ, मी ॲडव्होकेट संगीता परब, पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बारची एक सभासद आहे. ही जी निवड झाली ती पूर्णतः चुकीची झालेली आहे आणि न्यायव्यवस्थेवर त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे. पण ही जी निवड झाली तर त्याच्यासाठी जर तुम्ही आता जो प्रश्न आमच्या सहकार्यांना केले की त्याच्यासाठी तुम्हाला न्याय मिळाला मिळेल का, पण आम्ही अ, वरपर्यंत जेवढा पाठपुरावा करता येईल तेवढ्या विरोधात आम्ही जाणार आहे, कारण ही केलेली निवड पूर्णतः चुकीची आहे. याचे परिणाम फार अ, वेगळे होतील आणि ते सर्वांना जाणवतील, त्यामुळे आम्हाला वरपर्यंत पाठपुरावा त्याचा घ्यावा लागेल.
नक्कीच आपण पाहिलं तर आरती साठे यांची जी निवड करण्यात आली ती कुठेतरी चुकीची असल्याचं मत या जाणकार वकिलांनी व्यक्त केलं. त्यामुळे एकूणच काय न्यायपालिका आणि संबंधित प्रशासन याबाबत पुढे काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.